आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज. शिरदवाड ग्रामपंचायतमध्ये 92 लाखाचा आर्थिक घोटाळा, तत्कालीन ग्रामसेवकावर कारवाईची मागणी. शिरदवाड येथील ग्रामपंचायतीच्या विविध विकास कामामध्ये एकूण 92 लाखाचा भ्रष्टाचार झाला असून याची खातेनिहाय चौकशी पूर्ण झाली असून त्यामध्ये तत्कालीन ग्रामसेवक व वरिष्ठ अधिकारी यांनी संगनमताने भ्रष्टाचार केला असल्याचे चौकशी अंती पुढे आले आहे. त्यामुळे दोषीवर कडक कारवाई करावी व ग्रामसेवक यांना निलंबित करण्यात यावे अशी मागणी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव व शिरदवाड ग्रामपंचायतीचे सदस्य माननीय महादेव कुंभार यांनी आज एका निवेदनाद्वारे जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे केली आहे. निवेदनामध्ये त्यांनी तात्काळ कारवाई झाली नाही तर येत्या 15 ऑगस्टपासून जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणाला बसणार असल्याचे सांगितले आहे. ग्रामपंचायतमध्ये सन 2021-22मध्ये ग्रामविकास अधिकारी अतुल इरणक यांनी विकास कामाबाबत बोगस व बनावट कागदी घोडे नाचवून काम पूर्ण झाले असल्याचे सादर करून पैसा खर्ची दाखवला आहे. यावर त्यांनी तब्बल 92 लाख रुपये खर्ची दाखवले आहे. या कामामध्ये बनावटगिरी झाली आहे. यासाठी मी व माझे सहकारी ग्रामपंचायत सदस्य यांनी गेली 2 वर्ष झाली पाठपुरावा केला आहे. तसेच या प्रकरणी जिल्हा परिषदेचे वरिष्ठ अधिकारी या सर्वांना पाठीशी घालत आहेत व भ्रष्टाचार करणाऱ्याला संरक्षण देत आहेत, असाही आरोप त्यांनी केला आहे. येत्या 14 ऑगस्टपर्यंत त्यांच्यावर कारवाई झाली नाही तर 15 ऑगस्टपासून वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हा परिषदेच्या समोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा देण्यात आला आहे. निवेदन देतेवेळी जिल्हा महासचिव माननीय महादेव कुंभार, जिल्हा सचिव माननीय प्रताप तराळ, जिल्हा कोषाध्यक्ष माननीय विकास बाचणे, करवीर तालुका अध्यक्ष माननीय भीमराव गोंधळी, कार्यकर्ते लखन कांबळे, भूपाल कुंभार इत्यादी कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.